तर सकाळचे वाजले आहे सहा वाजून तेवीस मिनटं आणि मी दिशूला सोडवायला चालले. वॉकिंग करतोय आम्ही आता, वॉकिंग डिस वॉकिंग डिस्टन्सला शाळा आहे. तर आता मी तिच्यासोबत चालली आहे वॉक करत आणि सहाला सुटले. आज मला सुट्टी आहे नागपंचमीची. तर चला आता पोचून येते दिशूला आणि नंतर बोलते. आता मी निघाले, आता घरी चालले. दिशूला सोडवलं मी. आणि ना असं खूप दिवसातून मी वॉकिंग <laughs> करते. आणि चला आता मी घरी जाते. मला आज आदूला आहे ना पाच वर्षाची लस पण द्यायची आहे, त्याची लस पण द्यायला जायचं आहे दवाखान्यामध्ये. चला मग बोलते मी ना. तर इथं मी ना रोज मला गरम पाणी प्यायची सवय आहे, तर मी गरम पाणी करत ठेव ठेवते. आणि आता पटापट माझं जे रुटीन आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि माझं साडेपाच ते साडेपाचपासून जे रुटीन आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं पटकन गरम पाणी पिते. चला मग बोलते मी नंतर. तर मी काय केलं, भाजी याची करून घेतलेली आहे, पत्ताकोबीची भाजी केलेली आहे. आता पीठ पण मळून ठेवलं, तोपर्यंत माझं आंघोळ वगैरे झाले सर्व. आणि मी काय केलं, पत्ताकोबीची भाजी ना नागपंचमीला काही कट करत नाही ना, त्याच्यामुळे मी काय केलं आधीच आदल्या कालच सर्व कट करून ठेवलं होतं, मिरची, पत्ताकोबीची भाजी सर्व. त्याच्यामुळे मग कट वगैरे काहीच केलं नाही. आता मी चपात्या पण काय करणार आहे, कढईमध्ये करणार आहे.
हे बघा मम्मीची मला ऐकलं, मम्मी मला जेली चॉकलेट देणार सांगू काय, कपडे पॅन्ट आणलं नाही मला. मग आहे ना मम्मी मला जेली चॉकलेट देणार, या तुम्ही पण खावा. खाऊ टाकली हाताचे बडे बघितले पाहिजे.
आता मी ना या कढईमध्ये चपात्या करते.
याच्यात का
आज नागपंचमी आहे ना,
नाही पंचमी काही नाही,
त्याच्यामुळे ना असं तव्यावरती नाही करत.
गॅसवर करायचं.
तव्यावर ती तव्यावर आज चपात्या नाही करत अजून ना, कट कट करायचं नाही सुरीनी. आज शेतकरी पण आज काम नाही करणार शेतामध्ये.
कोणचं काम शेत?
शेतातलं नांगरणी खुरपणी आज नाही करत.
बाहेर जायचं का ते का?
हम्म?
बाहेर जायचं ते का?
शेतकरी.
माती का?
हम्म.
माती का?
काल छान छान आला ना पिठले भाकर, आवडला तुला? दीदी वेडी आहे पण.
वेली हा वेली खूप खूप खाणे काही नाही खाती. अरे भाकर खा ग, गाण आहे. अरे गाण आहे.
किती यम्मी लागते ना तुला, आवडते ना बाबू?
आवडली.
हम्म. बाबू किती हुशार आहे ग माझी.
मम्मा चिकू बंटीला द्यायचं का? मोटू पतलूला, चिकमशल्ला, पतलूला, डॉक्टर छटकाला, चावाला चल घेऊन देऊ आत्ताच. मला त्यांचे न त्यांचे लास्ट माहिती सांगू काय? Four five five six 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 seven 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 eight eight nine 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 ten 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 eleven one eleven two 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 one two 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 three two two four.
Difficult जातं ह्याच्यात बनवायला, डिफिकल्ट आहे कढईत पोळ्या बनवायचं म्हणजे.
डिफिकल्ट. ले मम्मी, तू तर विसरून गेली का? डिफिकल्ट नाही, पुन्हा धाला
इकडनं ये स्टूल घेऊन इकडे, तिथं नको करू.
डिफिकल्ट नाही, धाला धाला. मी तर नाही.
आई गो, चटकाच बसते याच्यात. आणि अशी चपाती झाली आहे आपली एक. तर मी ना पटकन बाकीचा तर चपात्या राहिल्या त्या पटापट करून घेते. आद्विकला नाश्तासुद्धा देणार आहे, पटकन नाश्ता वगैरे करून घेतला ना मग नंतर लस वगैरे घेऊन येणार. तो कसं दुपारी औषध दिलं की झोपूनसुद्धा जाणार. आणि कंटिन्यू दोन तीन दिवसापासून पाऊस पण खूप चालूच आहे आणि आता तरी पण काय करणार, आज मला सुट्टी आहे म्हणून मग लस देऊन देते. कसं मुलांसोबत राहणं गरजेचं आहे आणि इतर दिवशी स्कूल असते, मग मुलांना ताप येतो कुठे काय, त्यांना नाही का खाणं पिणं, आणि लस असले की ही लस जड जाते पाच वर्षाची पण, त्याच्यामुळे ना मग मी त्याच्यासोबत आज राहीन म्हणून मग मला आज ती लस देऊनच आणायची आहे.
मागच द्यायची होती, पण मागे तो पडलासुद्धा, आजारी होता, त्याच्यामुळे मग राहून गेली ती लस. तर मग मी आता देऊन घेते. आणि इथं छान मस्त चपात्या करता करताना मला चटकासुद्धा बसून गेलेला आहे. आणि चपात्या केल्या कारण की मुलांना खायला लागतं आणि फक्त खिचडी किंवा डाळ भात नको. तर रात्री ना मग मी काय करणार आहे, वरण चकल्या असतात ना तर त्या बनवून घेणार आहे. आणि मी ऑलरेडी तुम्हाला सांगते, मी चिरूनसुद्धा टोमॅटो कांदा सॉरी कांदा नाही टोमॅटो आणि हिरवी मिरची चिरून ठेवलेली आहे.
माझी इथं पत्ताकोबीची भाजी झालेली आहे आणि खूप यम्मी आणि मस्त छान चपात्या पण झालेल्या आहे.
तर ना इथं जायचं आहे मला लवकर आदू आदूला घेऊन. तर इथं ना माझं सर्व तुम्ही पाहिलं स्वयंपाक झाला, बाकीची तयारी आणि जे थोडंफार कामं राहिली ना मी लस देऊन आले का मग त्याच्यानंतर करेन, कारण की त्याचं लस देऊन आणणं इम्पॉर्टंट आहे, टाईम होऊन जाईल परत. म्हणून मग मी थोडेफार कामं सकाळच्या टायमात आवरते, लस देऊन झाली की नंतर मग बाकीचे आवरणार आहे. तर इथं पहा बेडरूममध्ये एवढा पसारा झाला आहे ना, सर्व ब्लँकेट हे ते सर्व वरच्या वर पसारा. तर मग मला ना बेडशीटसुद्धा चेंज करायची आहे. आणि ही थोडी म्हणजे असं मध्ये मध्ये वदरल्यासारखी झाली, मग मी ही काय करते, ही राहू देते आणि त्याच्यावरती मग दुसरं बेडशीट घालत असते, जेणेकरून ना गरम राहील. कारण की ही आत्ता ना खूप सध्या थंडी वाजते ना आमच्याकडे ना, इकडच्या मागच्या बाजूला ना खूप पाणी आणि खूप झाडं आहे, जंगल जंगलासारखंच आहे, म्हणजे खूप खूप झाडं आहे. आणि ह्या साईडला डोंगर वगैरे ना, तर मोकळं येतं ना, इतका वारा येतो आणि इतकं घर गार पडलेलं, अक्षरशः फरची पण इतकी गार असते ना. मी तर स्वेटर, मुलं पण स्वेटरमध्ये मध्ये घालत असतात, जॅकेट्स वगैरे, तर इतकी गरमी थंडी असते. तर इथं मी बऱ्यापैकी माझं बेडरूम आवरून झालेलं आहे. ज्या गोष्टी राहिल्या ना त्या गोष्टी मी येऊन करणार आहे. आता मशीनला कपडेसुद्धा लावून घेते. आणि कसं या दिवसामध्ये सुकायला दोन दोन दिवस लागतात कपडे. आणि माझ्या हे ड्राय बाल्कनीमध्ये ना टेन्शनच नाही, ओले कपडे होत नाही म्हणून मग व्यवस्थित सुक सुकून जाता. आणि तरीसुद्धा मी फॅनखाली थोडेफार ठेवत असते. आणि मग नंतर कपाट गेलो आम्ही आद्विक आणि मी. तर आता आद्विकला आहे ना फाईव्ह इयर्स कंप्लीट झाले, तर त्याची लस द्यायची आहे. तर लस द्यायला आलो आहे ना आद्विक. हां, आजू पण भिजलं. आणि पटकन आता त्याला लस देते आणि घरी जाते ना. जा नाही करत इकडे बघ, रडला तू? कसा रडला?
जस्ट आले मी आणि बापरे तिथंच मला ना म्हणजे जवळजवळ एक तास दीड तास चालला गेला आमचा हॉस्पिटलमध्येच. आणि आता आलो आम्ही. इंजेक्शन आद्विकची पाच वर्षाची लस आहे ना ती क दिली गेलेली आहे. आणि आद्विक खूप रडला, बापरे एवढा रडला ना खूप डेंजर. मला तर ते बघूनच खूप भीती वाटली आणि इतकं ओरडला इतकं ओरडला ना मोठ्याने तर काय सांगू. आता मी आद्विक आद्विकला खातोय तो सोया स्टिक वगैरे थोडंसं खातोय तो. तर त्याचं खाऊन झाला का त्याला तापाचं औषध देणार आहे मी पटकन. आता माझी फरची राहिलेली होती आणि पटकन आता कपडे राहिले ते टाकून घेते आणि चला मी पटापट आवरते. आणि मी अशीच नाईट ड्रेसवरती गेलेली आज पहिल्यांदा पुण्यामध्ये आणि तिकडे हॉस्पिटल मी नाईट ड्रेसवरतीच गेलेली डायरेक्ट. तर चला मी पटपट आवरते आता मला पण. आणि येता येताच मी ना इथंच खाली पार्किंगवर मेथीची भाजी घेऊन घेतली, तर नंतर निवडून ठेवते मी मेथीची भाजीसुद्धा. तर चला मी पटकन आवरते आणि नंतर बोलू तुमच्यासोबत. तर मी आता ना आद्विकला खायला दिलं तोपर्यंत लादी पुसून घेते, बाथरूम क्लिनिंग आणि कपड्यांचं काम राहिलं तेवढं करून घेते. मग माझी ऑलमोस्ट सकाळची कामं झालेली आहे आणि इथं पटापट लादी पुसून घेते. मी सकाळी सर्व बाकीची कामं करून गेली होती, म्हणजे ना मला खूप सोपं पडेल आता. तर त्याला मेडिसिन वगैरे देऊन थोडंसं दुपारी झोपेलसुद्धा मी. तर इतकं धावपळ होते, सुट्टी असली ना तरी पण धावपळ, शाळा असली तरी तरी पण धावपळ. म्हणजे ना असं एकही दिवस असं जात नाही की मी नाही का असं आराम केला असेल, नाहीच, तसं कधीच होत नाही. आणि म्हणजे ना बॅक टू बॅक कामं अशी चालूच आहे माझी सध्या तरी. मला अजिबात वेळ भेटत नाही, असं रिलॅक्स ना अजिबात नाही. जून जून महिना लागला ना तेव्हापासून एकदमच कामांचा इतका लोड पडलेला आहे ना ह्या वर्षी. खूप असं वाटतं की मला ना असा आरामाची गरज आहे, पण ना ती वेळच भेटत नाही मला सध्या तरी. तर बघाल निवांत कधी थोडे थोड्या ह्या कामातून मोकळी झाले ना मग मी मस्त सुट्टी टाकणार आहे निवांत माझ्यासाठी. तर आता थोडे कसं हे महत्त्वाची पण कामं असतात ना, त्याच्यामुळे मग आपल्याला करावी लागतात, ती टाळून नाही चालत. त्याच्यामुळे ना मग ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर बरं झालं फायनली माझ्या आदूची आज लस देऊन झालेली आहे. ते मोठं का लस, मुलांच्या लस देणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर ते कामसुद्धा झालं आहे. मला आज बरं वाटलं की नाहीतर राहूनच आता एक एक आठवडा चालला जातो नाही का. आपण नाही मुलांचं नाही हे करू शकत, त्याच्यामुळे ना त्यांच्याकडे मोस्ट इम्पॉर्टंट लक्ष दिलं पाहिजे. आणि इथं सर्व कपडे वगैरे टाकून झाल्यानंतर आधीचे जे कपडे होते ना बऱ्यापैकी म्हणजे सुकून वगैरे जातात माझे, मी काढत नाही तोपर्यंत राहू देते, म्हणजे चांगले सुकतात व्यवस्थित आणि ते आता व्यवस्थित घड्या करून ठेवून देते. आणि अशी सकाळची माझी धावपळ असते, सकाळची अशी कामं असतात माझी, शाळा असो नसो, तर ही माझी अशी रोजची कामं असतातच आणि ती काही टाळून चालत नाही. आणि घरामध्ये मीच असल्याने मला ही सर्व कामं करावीच लागतात. आणि मुलांचं कसं शाळेत जातात, थकतात.
तर बऱ्या त्यांचं बरीचशी कामं ना इतकी पेंडिंग असतात ना, मला ती कंप्लीट करून द्यावी लागतात. तर आता आद्विकचं तर आता युनिट टेस्ट पण सुरू होते, तर त्याच्यामुळे ना त्याचा रोजचा अभ्याससुद्धा चालू आहे. तुम्ही पाहिलंच असेल तर त्याचं मी अभ्यास पण नेहमी घेत असते, मध्ये मध्ये चालूच असतं. तर एका दिवशी तुम्हाला मी ना आद्विकचा अभ्यास पण दाखवेल. तो छान रायटिंग करतो आणि लिहूनसुद्धा घेतो, ए बी सी डी लिहून घेतो, वन टू थ्री लिहून घेतो, थर्टी म्हणजे फिफ्टीपर्यंत हंड्रेडपर्यंतसुद्धा तो लिहू शकतो. फक्त त्याला थोडंसं नाही का खालचे एक दोन नंबरला त्याला थोडीशी आपल्याला हेल्प करावी लागते, तर मग बऱ्यापैकी तो लिहून घेतो. तर चला माझ्या अशा प्रकारे ही कामं झालेली आहेत पूर्ण.
तर सकाळची कामं संपता संपत नाही बापरे. सकाळी मी जवळजवळ म्हणजे साडेपाचपासूनच उठलेली आहे, आज सुट्टी असून सुद्धा. आणि मला आज पूजा नाही करता येणार, उद्यापासून मी पूजा करेन, आम्हाला सुद्धा काय तर त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं. आणि आता वाजले आहे बरोबर बारा वाजलेले आहे, पाहू शकता. आणि आद्विक इथे बसलेला आहे, टी व्ही बघतोय, कार्टून आता लावून दिले त्याला. आणि माझं सर्व छान मस्त घर आवरून झालेलं आहे, सर्व कामं सकाळची झाली आहेत. आता दिशू थोड्या वेळाने बारा वाजता तिची स्कूल सुटते, ती येईल पंधरा वीस मिनिटामध्ये, मग तेव्हा जेवण वगैरे करू. आणि खूप थकले मी सकाळी आज, सर्व तिला पोचवणं, आज सर्व आवरणं, तर असं होतं आजचा दिवस. आणि खूप अशी धावपळ होते सकाळच्या टायमामध्ये ना. आज पाच वर्षाचे झाले आद्विक, चौदा तारखेला बर्थडे होता, मध्ये पडला, ताप वगैरे होतो, आजारी पण होता, त्याच्यामुळे मग मला लस देताच नव्हती आली. मग आता फायनली लस देऊन झाली पाच वर्षाची, पाच वर्ष कंप्लीट झाल्यानंतर ती लस असते, तर ती सुद्धा माझी देऊन झाली. आता झाले माझे सर्व कामं. चला मी आजच्या सकाळची अशी म्हणजे धावपळ राहते, सुट्टी असून पण काहीच हे नसतं. आता चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.